श्रीराम समर्थ गुरुजी. सर्वांना श्रीराम समर्थ. मी वास्तुविशारद बॅच नंबर सोळाचा विद्यार्थी. माझं नाव ज्ञानेश गजानन मोरे. गुरुजींनी आपल्याला कालच्या वर्गात झोन कशी काढायची शिकवली. तर मी आपले नऊ गावाचे झोन नऊ झोन काढलेत. त्या नऊ झोनमध्ये माझं गाव दक्षिण झोनमध्ये येते व माझ्या गल्लीचे मी नऊ झोन तयार केलेत. त्याप्रमाणे पूर्व दिशेला मंदिर येतं आमच्या, महादेव मंदिर. तेथील लोक प्रगतिकारक, समाधानी, शांत, आपल्या चालीने चालणारे आहेत, समृद्ध लोक आहेत, चांगले लोक आहेत. त्यानंतर आग्नेय दिशेला, आग्नेय दिशा आमच्या झोनची प्रॉपर वर्क करते. तिथं भांडखोर लोक आहेत, म्हणजे एकाच भावकीतील लोक आहेत, खरं भांडखोर आहेत एकमेकाच बरोबर त्यांचं अजिबात पटत नाही, सारखं भांडण असतं, सारखं चालू असतं, बंद कधीच नाही. त्यानंतर दक्षिण, दक्षिणेला माझं घर येतं. माझ्या घरासमोर रस्ता असल्यामुळे दक्षिण झोन तिथपर्यंत संपतो, मेन रोड आहे तिथं दक्षिण झोनला. तर दक्षिण झोनचे लोक गुंटामंती म्हटलं जातं, ते सत्य आहे. बऱ्याचशाच आमच्या भावकीत लोकांनी जमिनी विकल्या, कोण बाहेर गेलेत, घर गाव सोडून राहायला गेलेत, तर वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर बरीच जण जगलेले आहेत. त्यानंतर नैऋत्य झोन, नैऋत्य झोनमध्ये लोक थोडीफार आजारी, सारखं त्यांच्यात आर्थिक तंगी असं चालू असतात, दुःखी असतात, काहीतरी त्यांच्या ते वास्तुदोष असू शकतो, त्यामुळे ते असू शकतं असं आहे. त्यानंतर आलं पश्चिम. पश्चिम दिशाला पोलीस, शिक्षक, नोकरदार लोक आहेत आमच्या इथं, पण थोडी अभिमानी, म्हणजे आपण काय केलं तर दाखवणं जास्त, करणे जास्त, अशा पद्धतीची लोकं आहेत. त्यानंतर वाय वायव्य दिशेला, वायव्य दिशेला आपल्या इथं शेतकरी लोक, एम I D C काम करणारे लोक, त्यांच्या घरी कधी जाईल त्यावेळी ते घरी नसतातच. एक शेती शेती कोण कामाला गेलेला असतो, कोण शेतीला गेलेला असतो, त्यांच्या घरी लोक कधी भेटत नाही. नंतर उत्तर दिशा, उत्तर दिशेला लोक आमच्या इथं खूप सुखी आहेत, समाधानी आहेत, चांगले आहेत लोक. आधी कुबेरांचे त्याच्यावर आशीर्वाद असल्यासारखेच आहेत की समाधानी.